नमस्कार, Satya Parichit मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून गेल्या दोन महिन्यात चौदा ते पंधरा बांगलादेशी नागरिकांना पकडण्यात यश मिळालं आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मीरा भाईंदर परिसरात अ, अनैतिक अनधिकृतपणे चौदा ते पंधरा बांगलादेशी नागरिक वास्तव्यास आहेत. त्यानुसार अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने सापळा रचून या सर्व बांगलादेशी नागरिकांना अ, ताब्यात घेतलं आहे आणि यात खास करून महिला आहेत. याच विषयावर पोलीस निरीक्षक समीर अहिराव यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. सर, गेल्या काही महिन्यात मीरा भाईंदर शहरात अ, अनधिकृतपणे बांगलादेशी नागरिक वास्तव्यास राहत असल्याचं निदर्शनास येत आहे. यावर आपल्या विभागामार्फत किंवा आपल्या पथकामार्फत कशा प्रकारे कारवाई करण्यात आली?
आम्हाला वेळोवेळी जेव्हा आमच्या बातमीदारामार्फत खात्रीलायक माहिती मिळते की अनधिकृतरित्या बांगलादेशी नागरिक हे भारतात वास्तव्यात आहे आणि आपल्या पोलीस स्टेशन किंवा आमच्या हद्दीमध्ये परिसरात राहत आहे, त्या अनुषंगाने आमची आम्ही आणि आमची टीम हे सापळा रचून त्यांना ताब्यात घेऊन त्यां त्यांना व्हेरीफाय करून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करत असतो.
ज्या बांगलादेशी नागरिकांना अ, तुमच्या पथकामार्फत पकडण्यात आलं ते मीरा भाईंदर शहरामध्ये काय अ, कामधंदा वगैरे करत होते?
हे जनरली हे जे लोकं आहे हे अनधिकृतरित्या वास्तव्यास येऊन ते झोपडपट्टी वगैरे परिसरात राहतात ओळख लपवून आणि छोटे मोठे घरकाम किंवा मजुरीचे कामं हे लोकं करत राहतात.
सर, यापूर्वी अ, आपल्या विभागामार्फत काही कारवाई करण्यात आली होती का?
आमच्या विभागाकडनं वेळोवेळी कारवाई ही करण्यात येत असते. जून महिन्यात देखील आम्ही जवळपास नऊ बांगलादेशी नागरिकांविरुद्ध ही कारवाई करून पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत.